नमस्कार, माझे नाव पलक संतोष इंदरकर. माझ्या शाळेचे नाव सुविद्या माध्यमिक विद्यालय कळंबे. आज आम्ही विकसित भारत बिल्डर 2025 विषय स्वदेशी स्थानिक उत्पादने म्हणजे आम्ही एक ऊसाचे शेत तयार केले आहे. तो ऊस मोठा झाल्यानंतर तो ऊस कारखान्यात जाऊन त्या ऊसावर प्रक्रिया केली जाते, म्हणजे तंत्रज्ञानाला प्रोत्साहन दिले जाते. भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतात जास्त प्रोत्साहन शेतीला दिले जाते. हे आम्ही ऊसाचे शेत तयार केले आहे. ऊस लावण्यासाठी त्या ऊसाला रासायनिक खते घालावी लागतात व 2-3 वेळा खुरपणी केली जाते. त्यानंतर तो ऊस मोठा झाल्यानंतर तो ऊस शेतकरी टोळीवाल्यांना ऊस पैसे देऊन ऊस तोडून नेण्यास सांगतात. त्यानंतर तो ऊस तोडून शेतकरी त्यानंतर टोळीवाली तो ऊस तोडून कारखान्यात नेतात व कारखान्यात किती टन ऊस भरतो ते शेतकऱ्याला सांगण्यात येते. मग शेतकऱ्याला सांगण्यात येते. मग शेतकऱ्याला त्या मोबदल्यात पैसे व साखरसुद्धा मिळते. त्यानंतर तो ऊस कारखान्यात जाऊन त्या त्या ऊसापासून साखर व गूळ तयार होते. त्यानंतर ती साखर साखर कारखान्यात पोचवतात व ती साखर शेतकऱ्यांना देण्यात येते. त्यानंतर त्या मोबदल्यात शेतकऱ्यांना पैसेसुद्धा मिळतात व साखरसुद्धा मिळते. धन्यवाद.